Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
आज मला खूप छान वाटतं की इथं की आता खूप छान वाटते आज की मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली. मला दहावीच्या माझ्या वर्षभरात 98% पर्यंतचं टार्गेट ठेवण्यापुरतं कसं मार्गदर्शन मिळालं मला ते सांगायला आवडेल. सर्वप्रथम दहावी जशी सुरुवात झाली तसं म्हणजे एवढं काय अभ्यासात लक्ष नव्हतं माझं, म्हणजे फक्त खेळ खेळ खेळ. म्हणजे आम्ही व्हॉलीबॉलची तयारी केलो, स्टेट लेवल चॅम्पियनशिप खेळून तिथं फर्स्ट रँक मिळवायची आमचं टार्गेट होतं. आणि त्यामुळे सकाळ संध्याकाळ दोन टाईम तिथं प्रॅक्टिस चालायची, ग्राउंडवर जायचो. अभ्यासाकडं म्हणजे पूर्ण दुर्लक्ष केलं मी. आणि मग नंतर नोव्हेंबर महिन्यात आम्ही स्टेटला गेलो खेळायला आणि तिथे आम्ही फर्स्ट प्लेस मिळवली. आणि त्यानंतर मग लगेच 2-3 दिवसानंतर आमची शाळेची फर्स्ट टर्मची एक्झाम होती आणि एक्झामला मग अशी काही तयारी नव्हती विशेष, काही चांगले काही मार्क मिळाले नाहीत. पण त्यानंतर मग हळूहळू थोडा अभ्यास करायला सुरू केला आणि त्यानंतर पण आम्ही खेळ काय सोडला नाही. अजून 2 स्टेट लेवलचे चॅम्पियनशिप होते, तिथं आम्हाला खेळायला जायचं होतं. एकाला जाता आलं नाही शाळेच्या प्री गेम्स असल्यामुळे, पण नंतर एक्झामच्या 10-15 दिवस आधीच आम्ही गेलो 16 स्टेट खेळायला. तिथं आम्ही सेकंड प्लेस मारली.
सेकंड प्लेस जिंकलो तिथे. आणि त्यानंतर मग आता राहिले 15 दिवस. 15 दिवसानंतर मग एक्झाम होती बोर्डाची. आणि तरी पण मग नंतर आम्ही हळूहळू म्हणजे प्रॉपर अभ्यास करायला सुरू केला. एक त्यांचं नव्हतंच काय. आणि त्यानंतर मग पहिलं मी काय केलं, जे जे माझे वीक टॉपिक होते किंवा जे जे लेक्चर बुडलेले कॉम्पिटिशन थ्रू, त्याचे लेसन्स मी पहिले नोट डाऊन करून घेतले आणि एक एक लेसन हळूहळू अभ्यासाला सुरू केला. असे 9 दिवस ठरवले, एका दिवसाला एक सब्जेक्ट घ्यायचा असं ठरवलेलं. आणि पहिलं काय केलं, असे जुने PYQs बघितले, म्हणजे पेपर्स बघितले मागच्या वर्षीचे, असे मागचे 4 वर्षाचे पेपर्स बघितले, म्हणजे कसे टाईपचे प्रश्न होते, काय काय आहे, काय करावं लागेल, मग तिथून मला कळलं पुढं काय करायला पाहिजे. आणि मग नंतर ज्या ज्या टॉपिक्समध्ये वीक होतो ते सगळे मी प्रॅक्टिस चांगली केली तिथून पुढं. आणि एक्झामच्या आदल्या दिवशी म्हणजे सगळा अभ्यास करावा लागला. आणि असं वाटलं नव्हतं एवढे पडतील म्हणून, म्हणजे टार्गेट ठेवलेलं आहे, म्हणजे टार्गेट ठेवलेलं की 97 पडले पाहिजेत असे विदाऊट स्पोर्टचे मार्क्स घेऊन. आणि त्याच्याने पूर्ण काउंटिंग करून ठेवलेली, कुठल्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स पडावे लागतील, असे टोटल किती लागतील म्हणून. म्हणजे टार्गेट काय होतं माझं की लँग्वेजमध्ये 92पर्यंत पोचवायचे आणि बाकीचे सब्जेक्टमध्ये 98पर्यंत. मग याच्याने मला 96पर्यंत पडले होते मार्क्स. पण आणि मग नंतर त्याच्या पुढे स्टेट खेळायला ते 3% असे काउंट करून 99चं टार्गेट होतं. म्हणजे लँग्वेजमध्ये मार्क गेले थोडेफार, त्यामुळे 98 पडले. इथं मला बोलण्याची संधी दिली म्हणून मी धन्यवाद करतो.
Good afternoon everyone. तर दहावीचा प्रवास हा खूप इंटरेस्टिंग होता माझ्या आयुष्यातला. पहिले 5-6 महिने जवळजवळ खेळात कॉन्ट्रीब्यूट केलं ते मी आणि पहिल्यापासूनच अभ्यासात इतका इंटरेस्ट नव्हता मला, पण घरच्यांच्या खूप अपेक्षा होत्या माझ्याकडून, त्यामुळं घरच्यांसाठी खूप अभ्यास केला. नंतर सगळं काही खेळ वगैरे सोडून फक्त अभ्यासच केला आणि एवढं काही विशेष टार्गेट नव्हतं माझं, फक्त घरच्यांच्या अपेक्षा म्हणून 95% प्लस असा टार्गेट ठेवलेलं. पण 97% पडल्यावर कुठेतरी वाटले हा की बाबा आपले प्रयत्न चांगले यशस्वी झाले. बस एवढंच, thank you.
Good afternoon everyone. मला आज खूप आनंद झाला, मला इथं बोलायची संधी भेटली. एवढे मोठे मान्यवर इथं आले, त्यांच्यासमोर बोलायची संधी खूप सुवर्ण असते. मला खूप आनंद झाला की माझे प्रयत्न, माझा खेळ ह्या सर्वांमुळं मला 97% मिळाले. माझी अपेक्षा खूप फारशी नव्हती, 94%, 95% अशी अपेक्षा होती, पण 97% भेटल्यावर मला व माझ्या घरच्यांना खूप आनंद झाला. या सगळ्याचं श्रेय माझ्या शिक्षक आणि घरच्यांना जातं आणि ह्यांचा पाठिंबा होता मला, म्हणून मला एवढे मार्क मिळाले. धन्यवाद.
Thank you.
माझे नाव Srushti Ravindra Hinge, Jijamata high school and junior कॉलेजची मी विद्यार्थिनी. खरं तर दहावीचा अभ्यास करताना सगळ्यात आधी ही भीती वाटते की आपल्याला मार्क पडतील का नाही, कारण की जे आपण सगळा अभ्यास करून जातो, पेपर लिहिताना आपण ताण घेतो आणि स्ट्रेस मध्ये असतो, त्यामुळं पेपर लिहिताना तो अभ्यास अक्षरशः विसरून जातो. त्यामुळे का नाही थोडा पेपर लिहिताना थोडं टेन्शन यायचं, पण एकदा की पेपर लिहायला सुरुवात केला की मग कॉन्सन्ट्रेट व्हायचं आणि मग पेपर लिहिणं सोपं जायचं. खरं तर दहावीच्या यामध्ये सुरुवातीपासूनच अभ्यास करणार, म्हणजे सुरुवात तर केली होती सुरुवातीपासून अभ्यास करायला, पण अभ्यास शेवटच्या 2 महिन्यातच झाला. माहीत नाही का, पण शेवटच्या 2 महिन्यात पूर्णपणे आम्ही सगळंच बाजूला ठेवून 2 महिने पूर्णपणे अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं. त्यामुळे मला माझ्या आवडत्या विषयांमध्ये चांगले मार्क पडले आणि 92% हे टोटल सगळे मिळून पर्सेंटेज आले. माझ्या या मार्कांचं श्रेय माझ्या घरच्यांना आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या शिक्षकांना जातं, कारण पूर्ण दिवाळी असू दे की शाळेची आमची उन्हाळ्याची सुट्टी, एक दिवस सुद्धा त्यांनी आम्हाला अभ्यासाला कधी सुट्टी दिली नाही. आणि कुठलाच शिक्षक याने आम्हाला असं, कुठल्याच शिक्षकांनी आम्हाला असं सांगितलं म्हणजे आम्हाला जे प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये प्रश्न अडत होते ते प्रत्येक शिक्षकांनी सॉल्व्ह करून दिले आणि पूर्ण वर्षभर आमचं कसून तयारी करून घेतली. प्रिलिमी असतील किंवा सराव परीक्षा यांमध्ये सुद्धा का नाही आमची एकदम कडक परीक्षा झाली. त्यामुळे आम्हाला समजलं की आम्ही कुठल्या रेंजपर्यंत जातो आणि आम्ही कुठे कमी पडतो. त्यामुळे सगळ्यात आधी आमच्या शिक्षकांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला आमच्या पुढील आम्ही कुठे कमी पडतो आणि आम्ही आमची आता योग्य दिशा काय ते दाखवल्याबद्दल. Thank you.
Mahur माध्यमिक विद्यालय माहूर या विद्यालयाचा विद्यार्थी. तर दहावीची सुरुवात ही उन्हाळ्यातून झाली. उन्हाळ्यातूनच आमच्या विद्यालयातील शिक्षकांनी कष्ट करून उन्हात येऊन त्यांनी आमचे क्लास घेतले. त्या क्लासातूनच खरी तयारी झाली. त्यानंतर दिवाळी असो, काही असो, त्यांनी अभ्यासाला सुट्टी नाहीच दिली. त्यांनी सतत प्रयत्न केले की विद्यार्थ्यांनी चांगले यश मिळावं आणि त्यांच्या या प्रयत्नातून माहूरचाही निकाल 100% लागला. त्याबद्दल आभार मानतो आणि माझाही इतिहास गेले त्यामुळे धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कार्तिकी संजय कोमले. माझ्या मालकांचे माझ्या शिक्षकांना आणि माझ्या
हातात घे काढून, हातात काढून घे.
कुटुंबातील व्यक्तींना जातं.
हातात घे, हातात काढून घे. बोल.
खरं तर एवढा अभ्यास केला नव्हता मी, पण एवढं पर्सेंटेज पण नाही पडले. काय बोलू कळत नाही आहे. एकदम मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. आणि तसा अभ्यास केला होता पण thank you.
Sakshi Prakash Rewal. मी मावळ पिंपरी राष्ट्रपिंपरी शाळेत दुसरा क्रमांक आला आहे. माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या शिक्षकांना आणि माझ्या आईवडिलांना देते. धन्यवाद.
I am the student of the Jijamata English Medium School. Good afternoon. My name is Pranav Borde and I am the student of Jijamata English Medium School. I want to congrats to students who have scored good marks in 10 exam. आज मी इथं उभा आहे ते फक्त माझ्या शिक्षकांमुळे, पालकांमुळे अँड प्रिन्सिपल सरिता कपूर मॅडममुळे. मी त्यांचा धन्यवाद करतो. Thank you.
आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, नमस्कार. मी दीपक रघुनाथ इंगळकर. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल, खामगाव मावळ. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री चंदूकाका जगताप यांना माझे विनम्र अभिनंदन.
माझा दहावीचा प्रवास असा खूप खडतर होता, कारण की आमची शाळा शिवछत्रपतींच्या स्पर्शाने पावन झालेली आणि या दुर्गम भागात खामगाव येथे असलेली शाळा. आम्ही आमच्या तिकडे लावणी, भात भात कापणी या कामासाठी तास, शाळेचे तास करून अर्धे सुट्टी काढायचो, नाही तर तास कंप्लीट करून जायचो, अभ्यास हा कंप्लीट करून जायचो. आणि नंतर मग तिथून पुढे आमच्या शाळेत कुठले म्हणजे आम्हाला कुठले प्रायव्हेट क्लासेस नव्हते. माझ्या या सर्व मार्कांचं श्रेय मी माझ्या सर्व शिक्षक वृंदांना देतो, कारण की त्यांच्या कठोर परिश्रमामुळे आम्हाला एवढे मार्क मिळाले. धन्यवाद.
Anushka Ashok Rane. Me New English School and Junior College या शाळेची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत देवळात सांगितलं. आमच्या विद्यालयाचा निकाल दरवर्षी 100% लागतो आणि यावर्षी 100%च लागला. या सर्व निकालाचं श्रेय आमच्या विद्यालयाचे प्राचार्य निगडे सर आणि सर्व मार्गदर्शक शिक्षक यांना जातं आणि माझ्या यशाचे श्रेय हे शिक्षकांना आणि सर्व शिक्षकांना जातं, माझ्या घरच्यांना आणि शिक्षकांना जातं. शाळेत आमची खूप चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली गेली. सकाळी आणि संध्याकाळी आम्हाला सुपर स्टडी होता आणि एक्स्ट्रा क्लास सुद्धा होते. आणि आमच्या सगळ्यात जास्त म्हणजे 5 सराव परीक्षा झाल्या आणि त्या सर्व परीक्षांचे मार्क्स आम्हाला कळले होते, म्हणजे चेक करून आम्हाला मार्क्स सांगितले होते आणि कुठं आमचं चुकलंय, कुठं बरोबर आले, अजून काय त्यात सुधारणा करायला पाहिजे हे सर्व आम्हाला कळलं. आणि या सर्व विद्यालयाचं श्रेय आमच्या निगडे सरांना आणि सर्व शिक्षकांना जातं, एवढंच. धन्यवाद.
त्याच्या Shivaji English Medium School CBSE पॅटर्नमध्ये शिकते. दहावीचा निकाल लागला तेव्हा खरं तर आमच्या रिझल्टवर 96% बघून मला खूप आनंद झाला. हे दहावीचं वर्ष खूप मजेशीर होतं आमच्यासाठी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना खूप वेळा प्रेशर असतं अभ्यासाचं, पर्सेंटेजचं, की माझा रँक नाही आला तर, जर मला कमी मार्क पडले तर. ते टेन्शन आम्हाला नव्हतं, कारण की एकूण एकच पॅरेंट्सचा सपोर्ट, शिक्षक आणि आमच्या आजूबाजूला असलेल्या आमच्या मित्रमैत्रिणी यांचा खूप सपोर्ट आम्हाला लाभला. माझे पालक, माझे आई बाबा शिक्षक आहेत, सो त्यांचं मोलाचं मार्गदर्शन मला लाभलं. आमच्या स्कूलमध्ये दिवाळीनंतरच एक्स्ट्रा क्लासेस सुरू केलेले.
त्या शिक्षकांचे मी खूप खूप आभार मानते. एक्स्ट्रा क्लासेससाठी जसं आम्हाला स्कूलमध्ये राहायला लागलं, तसंच त्यांना पण 2-4 तास वरती काम करावं लागलं. त्यांनी ते कष्ट आमच्यासाठी घेतले, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार मानते. मी पहिलीपासूनच CBSEच्या स्कूलमध्ये होते आणि आमच्या वर्ग शिक्षिका आसावरी मॅडम ह्या मला पहिलीतही वर्ग शिक्षिका होत्या आणि दहावीत पण वर्ग शिक्षिका होत्या. त्यामुळे हे वर्ष खूपच मजेशीर होतं, आनंदाचे होतं. सर्व शिक्षक अतिशय उत्तम शिकवत असत आम्हाला. सनी सर असावेत किंवा रेणुका मॅडम सायन्स आणि SSTला, मॅथ्ससाठी कविता मॅम यांनी आमचे खूप मोलाचे मार्गदर्शन केलं. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानते. आणि एखाद्या विद्यार्थ्याचे पर्सेंटेज हे फक्त त्याच्या कष्टाचे पर्सेंटेज नसून आपल्या आजूबाजूला आपल्या पालकांचे, आपल्या नातेवाईकांचे, शिक्षकांचे, प्रिन्सिपल सर हे ह्यांचे पण आमच्या ह्या कष्टाच्या किंवा यशाचे भागीदार आहेत. तर ह्या सगळ्यांचं इक्वल करून मला असं वाटतं की एखाद्या विद्यार्थ्याच्या पर्सेंटेज मागं हे सगळे असते. माझी मोठी बहीण विदिता ही सुद्धा याच स्कूलमध्ये होती आणि ती सुद्धा फर्स्ट बॅचची रँक होल्डर होती. ती पण 95% तिला मार्क पडलेले. सो तिचे पण असे मोलाचे मार्गदर्शन मला लाभले, म्हणून मी माझ्या यशाचे क्रेडिट हे सगळं यांना देईल. माझे त्याच्यात 25% आणि 75% हे ह्या सगळ्यांचे, त्यामुळे मी आज इथे उभी आहे असं मला वाटतं. सगळ्यांचे खूप खूप आभार आणि माझ्या मित्रमैत्रिणींचे अभिनंदन. Thank you so much.
आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पलक जगताप. मी शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल CBSEची विद्यार्थिनी आहे. आणि जसं की माझ्या फ्रेंडने आतीने सांगितलं की आम्ही 10च्या स्टार्टिंगला तर खूप सगळं चिल घेतलं होतं, सिरियस थोडंफार नव्हतो, पण जसं जसं बोर्ड एक्झाम जवळ येत गेले, आम्हाला टेन्शन येत गेलं, म्हणून आम्ही सिरियस व्हायला लागलो. आमचे सगळे टीचर्स आम्हाला सारखं रिमाइंड करायचे की तुम्ही 10thमध्ये आहात, you should focus on your studies. आम्ही त्यांच्या स्टार्टिंगला ऐकलं नाही, त्याबद्दल सॉरी. पण आम्हाला खूप हे आहे की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केले. आमचे प्रिन्सिपल श्री अनिल पाटील सर, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आणि तसंच माझे पर्सेंटेजचं क्रेडिट माझ्या पॅरेंट्सला, माझ्या सर्व टीचर्सला आणि माझ्या फ्रेंड्सला जातं. Thank you.